दौंड विधानसभा मतदारसंघातील दौंड शहरांमध्येच भाजपच्या आमदारांना धक्का बसण्याचे संकेत. दौंड विधानसभा मतदारसंघातील भाजपचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट राहुल कुल यांना भाजपचे माजी शहराध्यक्ष स्वप्नील भैया शहा यांच्यासह असंख्य कार्यकर्ते भाजपाला अखेरचा रामराम करण्याच्या तयारीत. त्यानिमित्त माजी आमदार रमेश अप्पा थोरात आणि शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आमदार श्रीकांत शिंदे तसेच राष्ट्रवादीचे वीर धवल जगदाळे यांच्याशी सुद्धा चर्चा केल्याचे कळते. तशा प्रकारचे फोटो सध्या व्हायरल होत आहेत. यांच्यासोबत गाठीभेटी सुरू तसेच अन्य पक्षांच्या ऑफर आल्याची सुद्धा माहिती. योग्य चाचपणी करून कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेणार असल्याचे संकेत दिले. स्वप्नील भैया शहांच्या हे आर एस एसचे जुने कार्यकर्ते आहेत. भाजपाच्या निष्ठावान व जुन्या कार्यकर्त्यांना डावलून मर्जीतल्या लोकांनाच पुढे करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप. जुने व निष्ठावान बीजेपीचे कार्यकर्ते पक्षापासून का दुरावत आहेत हा मतदारांना विचार करायला लावणारा प्रश्न. कोण कोणाचे खच्चीकरण करत आहे हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. या सर्व चर्चा पाहून दौंड शहरात भाजपमध्ये फूट पडत असल्याचे चित्र जाणवू लागले आहे. तीन तीन चार चार पिढ्या बीजेपीचे काम करणारे निष्ठावान पक्षापासून का दुरावत आहेत, सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कार्यकारी संपादक संजय मिश्रा सह दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके.